अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पावणे तोडा कमरी कर गोटा, पेटी हिर मस्तकी तुरा. खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मी विशाखा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सो येस, आत्ता झालेले आहेत सकाळचे 9:30 व्हायला आले, अजून 5-10 मिनटं बाकी आहेत आणि आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आम्ही चाललेलो आहोत आता मोरगावला गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि नवीन वर्षाची सुरुवात मस्तपैकी गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आणि आज आहे गुढीपाडवा. सो तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. सो तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा, नूतन वर्षाच्या खूप शुभेच्छा. सो आम्ही आता निघालेलो आहोत. सो चला आता आम्ही आहे ना चहा वगैरे घेतला, सकाळी उठल्यावर चहा वगैरे घेतला, चहा वगैरे घेतला आणि मग निघालेलो आहोत. सो चलो, आम्ही तिघी आज मॅचिंग मॅचिंग आहोत. फक्त मम्मीचा थोडासा कलर शेड वेगळा आहे. मानसी आणि मी टोटली सेम आमची साडी. सो चलो, मस्त असं जाऊया. टिशू मॅडम पण रेडी आहेत आज. टिशू मॅडम पण मस्त क्यूट दिसतात. दाखवते. Monty, Monty, good morning.
Good morning.
Happy Gudi Padwa.
Happy नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो.
शुभेच्छा आशिष ठाकूर.
मानसी, मम्मी, मानसी आणि मी सेम आहे. हे ना, मम्मी फक्त थोडा ग्रीन ग्रीन आहे, बाकी आम्ही सेम आहोत. आणि इकडे आमची मॅडम बघा, पप्पांना आमची इथे हॉटेलची जे दुकान आहे, सो तिने पप्पांना सकाळ सकाळ चॉकलेट घ्यायला लावली. चॉकलेट खिशात अरेंज करण्यात आलं वाटतं. अय, गुड मॉर्निंग. जोरात बोल, गुड मॉर्निंग. हॅपी गुढीपाडवा बोल. हॅपी गुढीपाडवा, हॅपी न्यू इयर बोल. पहिले चॉकलेट खाणं गरजेचं आहे, तेच चालेल. चलो.
सो आम्ही आहे ना आत्ता निघालो, आम्ही खाली आलो आणि आमच्या पुढे लावलेली गाडी, तर त्याचे सगळं टाइमपास. सो तोपर्यंत आम्ही सगळे फोटो काढून घेतले, फोटो एकाचा फोटो काढून घेतलेले आहेत. आणि आता आम्ही आहे ना जस्ट निघालेलो आहोत.
तुझं याला तर लावते आतमध्ये राहून दे त्याला.
सो आता मोरगावला गणपती बाप्पाला जायला. सो चलो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, येलकोट येलकोट, सदानंदाचा येलकोट.
उडी खाली देऊळ छाना, काळजात सिंहासन. उडी खाली देऊळ छाना, काळजात सिंहासन, काळजात सिंहासन, मधोमधी गजानन. काळजात सिंहासन, मधोमध गजानन. पहिला गणपती आहा, गणपती पहिला गणपती आहा. मोरगावचा मोरेश्वर लई मोठ मंदिरे, मोरगावचा मोरेश्वर लई मोठ मंदिरे. नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदरे, नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर.
तिकडे जाऊ आहे ना आपल्याला. ते नाची गुढी आलंय दिवस ना मंदिरचा.
आम्ही आहे ना आता मंदिराच्या इथे पोचलेलो आहोत मोरगावला. आणि इकडे ना एक दुसऱ्या कुठल्या तरी मंदिराचं काम चालू आहे, पण खूप मस्त वाटते, किती मस्त वाटते. डेली पण बघ किती मस्त आहे. आणि मंदिराचं काम वगैरे काम चालू आहे अजून, ते छान वाटते. बघू शकता तुम्ही पूर्ण. हे बघा. टाकलेलं.
वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सो आमचं आहे ना आताच दर्शन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाचे नवीन वर्षाची एकदम मस्त अशी सुरुवात. आणि इथे ना स्वामींचं एक हे बनवलंय, खूपच मस्त वाटतंय.
सरळ होशी यार, सरळ हो ना का ना, सरळ घे.
अबो व्हिडिओ करतोस तू.
व्हिडिओ काढ.
बघा हे असं मंदिर सारखं बनवलंय, किती छान वाटतंय.
हात हात जोडून उभी राहा.
सो आम्ही आहे ना ते दर्शन करून आता निघालेलो आहोत. मस्त की पिशांत इथून पण रांगोळीचे हे वगैरे घेतले. मॅडमचं आमचे वेगळं आणि आता उचलून घ्या डॅडीला घेतलंय. झोप आली बघ त्याला, झोप तर काय आली नाही पण निश्चित. चला आता दर्शन झालं तर आपण थोडीशी मार्केटमध्ये जाऊ जेजुरीला.
मध्ये आता तरी आपल्याला दिसला नाही.
त्रिशा बघा,
देव रे,
त्रिशा,
देवाचा जो देव रे, तो हा स्वयं देव रे.
त्रिशू.
अलक्ष लक्ष्मी साक्षी. हमरा भूतों में, हमरा भूतों में, हमरा भूतों में नाम रे, हमरा भूतों में नाम रे. चलाओ ना नैनों से बाण रे, जान ले लो ना जान रे.
मारे गुलाटी है मोरा जिया, मोरी कलाई न मोड़ पिया. मारे गुलाटी है मोरा जिया, मोरी कलाई न मोड़ पिया.
तोरी कलाई ना छोड़ेंगे हम, तोरे बिन हम अधूरे हैं राम कसम. कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए. हमरी बॉडी से, हमरी बॉडी से, हमरी बॉडी से प्राण रे, बॉडी से प्राण रे. चलाओ ना नैनों से बाण रे, चलाओ ना नैनों से बाण रे, जान ले लो ना जान रे, जान ले लो ना जान रे.
आम्ही आहे ना तिकडून देवळात आलो. मम्मी, पप्पा आणि पिशू गेली रूमवर आणि आम्ही चौघे जण चाललो तसेच मार्केटमध्ये राऊंड मारायला.
खाल्ला असता आता अर्धा उकडलेलाच मटण.
आम्ही आहे ना शॉपिंगला आलो, त्यांना पहिले हे नाश्ता करतो. यांचा ऑल टाइम फेवरेट मिसळ आणि आज काहीतरी वेगळा म्हणून डोसा आणि मेंदूवडा.
वेगळा का बी खात.
हॅलो, सो आम्ही आहे ना मार्केटमधून आल्यानंतर आहे ना थोडा चेंज वगैरे केला आणि जेवून घेतला. जेवायला मस्त मटण भात होता. आणि आहे ना मी आल्यानंतर काय शूट, उन्हातून आल्यावर खरोखर डोका दुखायला कंटाळा आलेला. आलो, जेवून घेतला पहिले आणि आता आहे ना आम्ही निघालेलो आहोत. आणि आमचा रूम कसा होता काय माहिती ते पण नाही दाखवलं. आम्ही दोन रूम घेतलेले. मी काल बोललेली हे रूम असा होता, इथून एंट्रन्स, ही एक बेड, ह्या दोन बेड असं होता म्हणून. सो आम्ही आता निघालेलो आहोत आणि भरपूर गरम होत आहे. सो येलकोट येलकोट, जय मल्हार, सदानंदाचा येलकोट, गणपती बाप्पा. So, चलो जाऊया आता.
चला घरी.
चला घरी.
आपापल्या.
आम्ही तर तोंड झोपूया, निघालो बाबा आता.
बाबू जा पुढं बस.
हॅलो, सो इथं बघा आमचा छोटा बेबी रडते, बेबी रडते. बेबीची शॉपिंगच संपत नाही. एवढं घेतलं, तिथे गेलेली तरी पण शॉपिंग is still चालू, त्याच्यासाठी रडणं. सो आम्ही आहे ना आता निघालेलो आहोत आणि बघा एक कॉर्न घेतले त्यांना. आणि आमच्या मॅडम कशासाठी रडवतीस? दाखव कशासाठी रडवतीस,
आणला कशासाठी? काय आहे ह्यो?
कशासाठी रडवतीस?
काय आहे सांग?
फक्त हा डब्बा, फक्त बघा यो डब्बा, याच्यासाठी रडणं चाललेला.
काय आहे? हा.
हा, एवढी रडली ना का दम लागेपर्यंत रडवती. काय ठेवणार आहे त्याच्यात? काय ओ, आवाज कमी करा ना. काय ठेवणार आहे त्याच्यात? हा? ठेवीन काय पण मी कशाला सांगू, सांगायला नाही बोलायला लागेल.
बाण रे, जान ले लो ना जान रे, जान ले लो ना जान रे, जान ले लो ना जान रे. हमरा भूतों में, हमरा भूतों में, हमरा भूतों में नाम रे, हमरा भूतों में नाम रे, चलाओ ना नैनों से बाण रे, जान ले लो ना जान रे.
सो आता आहे ना आम्ही थांबलेलो इथं फुल मजा KFC खायला. स्पेशल KFC आली, KFCची ऑर्डर आली. हाय माझा स्पेशल लावा केक थंडा सगळ्यांना. आणि इकडे बघा बर्गर, आमचं बर्गर मास्टर काय करते काय नाही. सो तुम्ही बघितलातच की आम्ही आहे ना आमची जेजुरीची ट्रिप किती एन्जॉय केली ती. आणि आम्ही आहे ना लास्ट व्हिडिओ तर तुम्ही बघितलीत की आम्ही आहे ना फूड कोर्टला थांबून पूर्ण KFC वगैरे खाल्लेली. पण त्याच्यानंतर आहे ना मग घरी आल्यावर मी काय शूट केलं नाही आहे, कारण का खूप दमलेलो. पण मग ते पटापट जेवण बनवलं, जेवलं आणि तसंच आराम केला. त्याच्यामुळे पुढचं काहीच मी शूट करू शकले नाही. पण तुम्ही आमचे फोटोज बघू शकता की किती मस्त मस्त वाटतात ते, किती क्यूट वाटतो ते आम्ही प्रत्येक फोटोजमध्ये. म्हणून आता आपल्या या ब्लॉगची एंड मी इथेच करते. सो आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. So bye bye. So आपण भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.